shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे 2 जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून, त्याचबरोबर भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी पहाटे 5:04 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 जून रोजी पहाटे 2:41 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे 2 जून रोजी साजरं केलं जाणार आहे. अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगामध्ये उपवास केल्याने, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरदोष आहे, करणी बाधा आहे, दारिद्र्य आहे, हे तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने एकादशीच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अशा काही विशेष तिथी आहेत, जसं की एकादशी आहे, अमावास्या आहे, पौर्णिमा आहे. या तिथींना जर आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहेत. ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं सुद्धा आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला घराला नजर लागलेली असेल किंवा आपल्या ग्रहदशा चांगली नसेल, त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, कटकटी होतात. पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. बऱ्याच आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, बऱ्याचदा घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, तर अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असेल तर अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून जर आपण स्नान केलं तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद टाकून आपण स्नान केली तर आपला गुरुग्रह आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे एक तुळशीचं पत्र. कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. आणि तुळशीचं पत्र टाकून जर आपण स्नान केली तर आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण एकादशी तिथीला आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तिची पत्र तोडत नाही, त्याचबरोबर तुळशीला जल हे अर्पण केलं जात नाही. कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे आणि माता लक्ष्मीचं श्रीहरी विष्णूंकरता निर्जला व्रत असतं आणि जर कळत नकळत आपण तुळशीला स्पर्श केला किंवा तिची पत्र तोडली तर त्यामुळे त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. म्हणून तुम्हाला आदल्याच दिवशी म्हणजे आजच्याच दिवशी तुम्हाला जे आहे तुळशीची पत्र ही तोडून ठेवायची आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला नाही जमलं तोडायला तर तुम्ही तुळशीखाली जे खडलेली पानं असतात ती पानंसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आणि ती वापरली तरीही चालणार आहे किंवा जिथे फुल भंडार असतं तिथे सहज तुम्हाला तुळशीची पत्रही भेटणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला अगदी चिमूटभर खडेमीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण खडेमिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. जर आपल्याला नजर लागलेली असेल, कोणी वाईट आपल्यावर नजर टाकली असेल किंवा करणीबाधा असेल, इडापिडा असेल, बऱ्याचदा आपण काही अशा ठिकाणी जातो, जागेवर जातो, त्या जागा चांगल्या नसतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला दोष हे लागत असतात. तर ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्याकरता अतिशय प्रभावी असं हे मीठ वापरलं जातं.
तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला स्नान करायचं. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण चुकीच्या पद्धतीने स्नान करतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या उपायाचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. तर आपल्याला काय करायचं, आंघोळ करताना एक मग पाणी सगळ्यात पहिलं आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला डोक्यापासून स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हा सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर आंघोळ करताना मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे मिळतंच मिळतं. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करायची. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व इडा पिडा, नजर दोष, करणी बाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.